प्रधानमंत्री साहेब गुजरातला विमानातून फिरले, महाराष्ट्रात येऊ शकले नाही. ॲडव्हान्समध्ये हजार कोटी रुपये दिले. प्रधानमंत्री साहेब गुजरातला विमानातून फिरले, महाराष्ट्रात येऊ शकले नाही. ॲडव्हान्समध्ये हजार कोटी रुपये दिले होते गुजरातला. आज आम्हाला द्या ना हजार दहा हजार कोटी तुम्ही ॲडव्हान्समध्ये द्या, नंतरचं बघू काय अहवाल तिथं होतोय. पण काय राज्यातले नेते अमित शहा साहेबांबरोबर, देवेंद्र फडणवीस, म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांबरोबर राजकारण बोलायला त्यांच्याकडे वेळ आहे, पण आमच्या शेतकरी, कष्टकरी आणि आमच्या मजुराला जे काही नुकसान झालेलं आहे त्या बाबतीत मात्र बोलण्याची कोणाची वेळ नाही.
वरण बोला ना. M I D C तुमचं काय चाललं?
पण पवार साहेबांचं नाव तर घेतलं नाही ना. माझा विषय एवढाच आहे की ठीक आहे, आज जे काय आम्हाला शेतकऱ्याला अडचणी आहेत त्या तुम्ही एकत्रित सोडवणार आहात का, असं तिथं आम्ही पाठिंबा लोकच करतील आणि लोकांना आम्ही पाठिंबा देऊ. हो, नंतर.